अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा तुम्हालाही तुमचं आयुष्य बरबाद झाल्यासारखं वाटतंय का? बऱ्याच वेळास आपल्याला वाटतं की माझ्या आयुष्यात आता काहीच उरलं नाही, करण्यासारखं मला काहीच दिसत नाही, माझ्याकडे पैसा येतच नाही, लक्ष्मी माझ्याकडे टिकतच नाही, माझ्याच आयुष्यात सतत भांडणं असतात, माझं कुणाशीच पटत नाही, मला कुठेच चांगलं काम मिळत नाही, काम केलं तरी माझ्याकडे पैसा येत नाही, सतत माझ्या मागे आजारपण, सतत माझ्या मागे काहीतरी इडापिडा. जेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घडतात तेव्हा आपण म्हणतो की माझं आयुष्य बरबाद झालंय. बघा, हे आयुष्य बरबाद करणारं तुमच्याच जवळचं कुणीतरी असतं. मग ते कधी तुमच्या रक्तातलं असतं, तुमच्या घरातलं असतं, तुमच्या नात्यातलं असतं किंवा तुमच्या शेजारचं असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये सुख असतं, जेव्हा आपल्या आयुष्यात पैसा असतो, आपली थोडीशी प्रगती होत जाते, तेव्हा आपल्याच जवळच्या लोकांना ते बघवत नाही. मग आपल्याला त्रास सुरू होतो, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश यायला लागतं, सतत अपमानित व्हायला लागतं. आपण <clears throat> ज्या घरात राहतो त्या घरामध्ये सतत क्लेश कलह करतो, घरात सुख राहत नाही, घरात आजारपण येतं, सतत घरात वादविवाद होतात, घरात पैसा टिकत नाही, घरात गरिबी येते. बघा, ह्या काहीही समस्या तुमच्या आयुष्यात असतील, पैसा नसेल किंवा सतत क्लेश कलह असतील, आजारपण असेल, कुणीतरी जादूटोणा करते असं वाटत असेल, तुमचं आयुष्य कुठेतरी थांबल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, कुठलीच गोष्ट चांगली घडत नसेल, कुणाशीच तुमचं पटत नसेल, कुणीच तुमच्याशी नीट वागत नसेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश आणत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. हा एक उपाय, ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर ज्या लोकांनी तुम्हाला बरबाद केलं होतं, ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला होता, ज्या लोकांनी तुमच्या मागे काहीतरी षडयंत्र रचले होते किंवा जे लोक सतत तुम्हाला काहीतरी जादूटोणा करत होते, तीच लोक तुमच्या पायावर येतील. ही एक वस्तू तु-, जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली ना, तर तीच लोक तुमच्याकडे माफी मागतील. खूप प्रभावी उपाय आहे, कारण बऱ्याच म्हणजे बऱ्याच वेळा मी, अ, जे लोकांचं म्हणणं ऐकलेलं आहे त्यानुसारच आज मी हा उपाय घेऊन आलेली आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी कुठलाही एक शनिवार घ्या, कुठलाही अमावस्या पौर्णिमा घेऊ शकतात किंवा कुठलाही शनिवार घ्या. त्या दिवशी बाजारात जायचंय, मार्केटमध्ये जायचंय आणि तिथून एक छान पिवळं लिंबू घरी आणायचंय. खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, मध्यम असणार असं पिवळसरच एक लिंबू आपल्या घरी आणायचं. जे लिंबू आणाल ते कुठेही नख लावलेलं किंवा कुठेही डाग असलेलं नको, स्वच्छ सुंदर असणारच लिंबू घरी आणा. हे लिंबू स्वच्छ पाण्याने धुवा, ठीक आहे. स्वच्छ पाण्याने लिंबू धुवून झालं की त्याच्यानंतर आपल्या घराच्या आत, आपल्या घराचा जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात काळ्या रंगाचं आसन टाकून बसा. एक काळं कापड घ्या, साडी असेल तुमचं, कपडे असेल चालेल, ते बसण्यासाठी घ्या. आपल्या समोर जिथे तुम्ही बसलेले आहात दक्षिण दिशेला, तिथे आपल्या समोर पुन्हा एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचंय, छोटंसं काळ्या रंगाचं कापड, आणि त्या कापडाच्या वरती आता हे लिंबू ठेवायचंय. ठीक आहे. लिंबू ठेवल्यानंतर त्या लिंबावरती जे लिंबू तुम्ही ठेवलेलं आहे त्या लिंबाच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला बरबाद केलंय, ज्या व्यक्तीने तुम्हाला मनस्ताप दिलाय, जो व्यक्ती जादूटोणा करतोय, जो व्यक्ती सतत तुमच्या मागे शत्रूसारखा मागे लागलाय, त्या व्यक्तीचं फक्त एका शब्दात काळ्या रंगाच्या स्केच पेनने किंवा काळ्या रंगाच्या अशा मार्कर पेनने तुम्हाला लिहायचं आहे. आता तुम्हाला पीडा माहिती आहे, त्रास होतोय माहिती आहे, पण त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही, तर तुम्ही त्याच्यावर फक्त शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. ज्याला नाव माहिती नाही त्यांनी शत्रू लिहा, ज्याला नाव माहिती आहे त्यांनी त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहा. आता काय करायचं, एक काळा धो दोरा म्हणजे काळा धागा घ्यायचा आणि त्याच्यासोबत स्वतःचे सात केस घ्यायचे. आपल्या स्वतःचे लांब असणारे हे जे असतात ते सात केस घ्यायचे. बघा, हा उपाय तुम्ही घर घरातल्या अगदी कुठल्याही व्यक्तीसाठी जरी करत असाल, म्हणजे पतीला त्रास होतोय म्हणून करताय, मुलांना त्रास होतोय म्हणून करताय, तरीही लक्षात ठेवा केस जे आहे ते तुम्हाला स्वतःचेच घ्यायचे आहेत. आता जस्ट आपण केसामध्ये असा हात फिरवल्यानंतर सुद्धा आपल्या हातामध्ये सहज केस येतात. आता माझ्या हातात आहेत पण तुम्हाला ते दिसत नसतील. असे आपल्याला फक्त सात, स्वतःचे आपल्याला सात केस, एकदा कंगवा फिरवल्यावर सात केस आरामात येतील, भरपूर येतील, पण त्यातले सात घ्यायचे. काळ्या रंगाचा धागा आणि स्वतःचे सात केस, दोनही गोष्टी अशा गुंडाळायच्या. त्या काळ्या धाग्याला स्वतःचे सात केस व्यवस्थित गुंडाळायचे. ठीक आहे. आता हा धागा ज्याला आपण आपले सात केस गुंडाळलेले आहेत त्याला सात गाठी मारायच्या. किती? सात. सातही गाठी मारत असताना पुन्हा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता पुन्हा त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर शत्रू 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 इतकंच म्हणा. आता या धाग्याला सात गाठी मारल्या, केस आणि <clears throat> जो धागा गुंडाळलेला आहे त्याला सात गाठी मारल्या की त्याच्यानंतर ते लिंबू घ्यायचं आणि त्या लिंबाला हा धागा गुंडाळायचा. आता जो धागा तुम्ही गुंडाळाल तो सुद्धा सात वेळाच गुंडाळायचा आहे. किती? सात. सात वेळा हा धागा त्या लिंबाला गुंडाळायचा आहे. सातव्या वेळीस तुम्हाला त्या धाग्याला गाठ मारायची आहे. सुरुवातीला तो उभा आडवा जसा पाहिजे तसा गुंडाळा आणि सातव्या वेळेस त्याला गाठ मारा. आता हे जे लिंबू आहे हे लिंबू तुमच्या हातात घ्यायचं, आपल्या उजव्या हातात घ्यायचं.
उजव्या हातात घेऊन तुम्हाला स्वतःवरून ते उजवीकडून डावीकडे सात वेळा आणि डावीकडून उजवीकडे सात वेळा असं सात सात वेळा स्वतःवरून ते ओवाळायचं आहे. आता त्यानंतर पुन्हा हे लिंबू जे आहे ते हातात घ्यायचं आणि जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. ह्रीम क्लीम शत्रू शत्रू पीडाय, ह्रीम क्लीम शत्रू शत्रू पीडाय स्वाहा, ह्रीम क्लीम शत्रू शत्रू पीडाय स्वाहा, ह्रीम क्लीम शत्रू शत्रू पीडाय स्वाहा. हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा. त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे ते घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचं. आपल्या घराचे जे चार कोपरे आहेत त्या चारही कोपऱ्यांना हे लिंबू स्पर्श करायचं. त्याच्यानंतर बघा, हे लिंबू चारही कोपऱ्यांना स्पर्श केल्यानंतर हे लिंबू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला, आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला हे लिंबू तुम्हाला चोवीस तास अटकवायचं आहे. किती? चोवीस तास. कारण तुमच्या घरात त्रास होतोय, तुम्हाला जो त्रास होतोय तो तुमच्या घराच्या आत होतोय. घरात क्लेश होत आहेत, घरात पैसा टिकत नाहीये, घरात अवलक्ष्मी आलेली आहे, घरात घराची बरबादी सुरू आहे. म्हणून हे लिंबू तुम्हाला घराच्या दाराला चोवीस तास लावायचे. चोवीस तास पूर्ण, चोवीस तास पूर्ण झाले, पूर्ण चोवीस तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे लिंबू बघा कापडातच बांधून तुम्हाला ते लावायचंय. धागा वगैरे गुंडाळून झाला, सगळ्या ठिकाणी तुम्ही फिरवून झालं, मंत्रस्तोत्र म्हणून झाले की ते काळ्या रंगाच्या कापडात बांधायचं आणि कापडासकट मुख्य प्रवेशद्वाराला उजवीकडे किंवा डावीकडे कुठेही ते लावायचं. चोवीस तास पूर्ण झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून ते लिंबू काढायचं. काढत असताना ते सात वेळा उतरवायचं. किती? सात वेळा. समजा हे लिंबू जे आहे ते मी दारातून काढलेलं आहे, सोडलेलं आहे. सोडल्यानंतर कापड बाजूला करायचं, धागा बांधलेला लिंबू उजव्या हातात घ्यायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवायचं. सातव्या वेळेस जेव्हा असं उतरवाल, असं खाली खाली उतरवाल, तेव्हा ते दाराच्या समोर ठेवायचं. आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या समोर ठेवायचं आणि त्या लिंबाच्या सात फोडी करायच्या. किती? सात. सात लिंबाच्या फोडी करायच्या आणि त्याच्यानंतर सातही फोडी घराच्या बाहेर घेऊन जायचं. रिकामी जागा वगैरे असेल, मोकळी जागा असेल त्या ठिकाणी या सातही फोडी घेऊन जायचं. त्या सातही फोडी त्या जमिनीवर खाली ठेवायच्या आणि सात वेळा त्याला डाव्या पायाने लाथ मारायची. आपला जो डावा पाय आहे त्या डाव्या पायाने सात वेळा त्याला लाथ मारायची. म्हणजे स-, पाय त्याच्यावरती थोडासा तुम्ही जोराने हे केला तर त्यातून रस वगैरे निघेल, म्हणजे ते कुस्करले जातील. त्यानंतर घरात यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ पायावर पाणी घ्यायचं, हात पण धुवायचे, पाय पण धुवायचे आणि त्यानंतर घरात यायचं. हा उपाय फक्त तुम्ही एक शनिवार केला, किती? एक शनिवार, तुम्हाला याचा रिझल्ट अवघ्या दोन दिवसांमध्ये पूर्णपणे जाणवेल. जे तुमचे उन्नतीचे मार्ग बंद झालेले होते ते चालू होतील.
जी शत्रुपीडा लागलेली होती संपून जाईल. घरातील क्लेश कलह थांबतील. घरात एकोपा येईल. जिथे फक्त पैसा चालला होता, जात होता, पैशाला नजर लागलेली होती, ही समस्या दूर होईल. जो पण व्यक्ती तुम्हाला बरबाद करू इच्छित होता, जो पण व्यक्ती तुम्हाला त्रास देऊ इच्छित होता, तो व्यक्ती तो व्यक्ती या दोन दिवसांमध्ये पूर्णपणे तुमच्या आयुष्यातून नष्ट होईल. आता त्याला काहीतरी जीवितहानी होईल असं काही नाही, पण त्याच्या डोक्यात असणारे तुमचे घाण विचार पूर्णपणे संपून जातील. हा उपाय केल्यानंतर त्या व्यक्तीने तुम्हाला कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला, काहीच होणार नाही. उलट ते जो काही वाईट करेल ना ते सगळं त्याच्या त्याच्यावर उलटलं जाईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.